संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. डीजेच्या गोंगाटाला फाटा देत भंडाऱ्याच्या उधळणीत आणि धनगरी ढोलांच्या पारंपरिक गजरात आमणापूरमध्ये गणरायाचे आगमन. आमणापूर गावात गणेश उत्सवाचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. नुकताच गणपती बाप्पाचे आगमन पारंपरिक पद्धतीने आणि मोठ्या जल्लोषात झाले. यावेळी डीजेच्या गोंगाटाऐवजी धनगरी ढोलांच्या निनादात आणि भंडारा उधळत बाप्पांचे स्वागत करण्यात आलं. गावातील शेतकरी आणि ग्रामस्थांनी एकत्रित येत बैलगाडीतून गणपती बाप्पांची मूर्ती मिरवणुकीने आणली. ही मिरवणूक पाहण्यासाठी गावातील अनेक नागरिक उपस्थित होते. पारंपरिक वेशभूषा केलेल्या धनगरी ढोलांच्या पथकाने ढोलांच्या गजरात एक अनोखी ऊर्जा निर्माण केली. त्यांच्या साथीने तरुणांनी आणि लहान मुलांनी नाचत गणरायाचे स्वागत केलं. आमणापूर येथील अचानक गणेश मंडळाच्या या पारंपरिक मिरवणुकीने गावाला एक आदर्श घालून दिल्याची चर्चा आहे. या मिरवणुकीत सर्वजण आनंदाने सहभागी झाले होते. भंडारा उधळत बाप्पांचे जोरदार स्वागत करण्यात आलं. बैलगाडीवर सजवलेल्या गणेश मूर्तीचे मनमोहक रूप पाहण्यासाठी सर्वांनी गर्दी केली होती. डीजेचा वापर टाळून पारंपरिक पद्धतीने मिरवणूक काढण्याचा निर्णय घेतल्यामुळे गावातील नागरिकांनी आनंद व्यक्त केला. यामुळे ध्वनी प्रदूषण टाळण्यासही मदत झाली आणि पारंपरिक उत्साह कायम राहिला.